छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील धनगरवाडी येथील शुभम ट्रेडर्स दुकान फोडून दुकानातील चौकीदाराचे हातपाय बांधून चोरी करणारे आरोपी पकडण्यात आलेत. विशेष म्हणजे या चोरी प्रकरणी एलसीबीच्या पथकानं भारी शक्कल लढवली आहे. चक्क पोलीस पथकातील कर्मचारीच डमी ग्राहक झाले. डमी ग्राहक बनून पोलीस पथकानं आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव आणि संतोष अशोक कांबळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी एलसीबीच्या पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की 19 मार्च रोजी धनगरवाडी येथील सोपान भिकाजी शिकारे यांचे शुभम ट्रेडर्स चोरट्यांनी फोडले. पाठीमागील बाजूचे लोखंडी शटर तोडून आत प्रवेश केला. शोरूम मधील कामगार बाबूलाल राजभर याला शिवीगाळ मारहाण करत त्याला बांधण्यात आलं. चोरट्यानं सॅमसंग कंपनीचे 27 LED सह इतर वस्तू असा एकूण 1,55,000चा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात सोपान शिकारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला. सदरील गुन्ह्याचा तपास एलसीबीच्या पथकानं वेगानं फिरवला. आरोपी प्रवीण श्रीधर काळे याच्याकडे संशयाची सुई गेली. काळे व त्याचे साथीदार शोरूममधील चोरी केलेला माल पांढरीपूल येथे विक्रीस घेऊन आले असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार एलसीबीच्या पथकानं पांढरीपूल येथे नियोजनबद्ध सापळा रचला. पथकातील अंमलदारांनी बनावट ग्राहक बनून प्रवीण काळे यांच्याशी चर्चा केली. पोलिसी खाक्या दाखवताच तिन्ही आरोपींनी धनगरवाडी येथील शुभम ट्रेडर्स फोडल्याची कबुली दिली. आरोपींकडून विविध प्रकारच्या वस्तू तसेच फोर्ड फियागो कंपनीचे वाहन असा एकूण 5,40,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
MIDC police station हद्दीतील धनगरवाडी टोल नाक्याजवळ शुभम ट्रेडर्स या दुकानात रात्री 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी तेथील वॉचमन यांना मारहाण केलेली होती. त्यानंतर दुकानाचं शटर उघडून त्यातून साधारण 16 LCD TV हे चोरून नेलेले होते. सदरचे TV हे मारहाण करून बळजबरीने चोरून नेल्याने फिर्यादी सोपान शिकारे यांच्या फिर्यादीवरून MIDC police स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तसंच पथकाचे प्रमुख API Thorat व स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. घटनास्थळी उपलब्ध असलेले CCTV footage, तांत्रिक विश्लेषण यांच्या मदतीने सदरचा गुन्हा हा प्रवीण श्रीधर काळे, राहणार भेंडाळा, तालुका गंगापूर व त्याच्या साथीदारांनी केला असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने वाळूंज, संभाजीनगर तसेच भेंडाळा या ठिकाणी जाऊन आरोपी नामे प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव आणि संतोष अशोक कांबळे या आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपितांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आपले इतर साथीदार अजून सहभागी असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. एकूण 3 आरोपितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून 11 LCD TV साधारण 5,40,000 रुपये किमतीचे हे जप्त करण्यात आलेले आहेत.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, विजय ठोंबरे, आकाश काळे, देवेंद्र शेलार, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, भाऊसाहेब काळे आणि संभाजी कोतकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.